आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आताची एक मोठी बातमी. बीडमध्ये अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटलेला आहे. तालखेड ते माजलगाव रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेलाय. 50 ते 60 नागरिक अडीच तासांपासून अडकलेले आहेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय, बीडमधली ही दृश्य आहेत. बीडमध्ये अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटलेला आहे. बीडमध्ये आपण बघतोय अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटला. तालखेड ते माजलगाव रस्त्यावरचा अख्खा पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि 50 ते 60 नागरिक अडीच तास झाले गेले अडकलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, आता रात्रीचा मिट्टा अंधार झालेला आहे, त्यामुळे नागरिकांना पाण्याचा प्रवाह सुद्धा किती आहे हे कळत नाही. इतकी भीषण परिस्थिती झालेली आहे तालखेड ते माजलगाव रस्त्यावरच्या पुलावर.
आणि कळलं परत पाऊस जोराचा सुरू झाला. 8 दिवस तिथेच होते. दौरा करायचा आधी ठरलं होतं गावोगावी जायचं, पण ज्या पद्धतीने कार्यकर्ते बोलवत होते तेव्हा असं वाटलं एकाकडे जा दुसऱ्याकडे नाही जा, कसं करायचं. आणि मग पूर्ण दौऱ्यामध्ये अधिकाऱ्यांचा ताफा माझ्याच मागे, मंत्री आले मंत्री आले म्हणून जी खरी मदत पोचायची, जे पंचनामा व्हायचा आहे, जे कागदपत्र व्हायचे ते राहतील म्हणून फार अगदी ओघाओघाने भेट दिल्या आणि अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांना आदेश दिले की मदतीच्या संदर्भातले, पंचनामाच्या संदर्भातले रिपोर्ट तात्काळ पाठवावे. पण मदत, पैसा, अडका हे महत्त्वाचं नाही. आता तुम्हाला महत्त्वाचं आहे ते तुमचं मनोबल. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर वाहून जाताना बघून तुम्हाला काय यातना होत असतील हे मी कल्पनाच नाही करू शकत. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी आणि ह्या विषयावर गांभीर्याने उपाययोजना करण्यासाठी, आपलंच म्हणणं, आपलीच प्रतिनिधी म्हणून बोलण्यासाठी मी इथे आलेली आहे. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. तर तुम्ही घाबरून राहू नका, मनोबल हरू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, उगीचच वाहत्या पाण्यामध्ये गाडी घालू नका.
तर याच रेस्क्यू ऑपरेशन संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. आपले प्रतिनिधी आकाश सावंत आपल्या सोबत बीडहून जोडले गेले आहेत. आकाश, सध्या काय परिस्थिती आहे?
होय सौरभ, काल मध्यरात्रीपासून बीड जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. जिकडे बघाल तिकडे पाऊस पडत आहे. बीडच्या परळी, गेवराई, आष्टी, माजलगाव, शिरूर या भागामध्ये तर पावसाचा हाहाकार बघायला मिळत आहे. शिरूरमध्ये तर संपूर्ण गाव पाण्याखाली गेलं होतं. तर आज सकाळी माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडले होते. या 11 दरवाजे उघडल्यानंतर नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्याचं बघायला मिळालं आणि यामुळे काही गावांचा संपर्क देखील पुराच्या पाण्यामुळे तुटला होता. आणि त्यातच आता बीड जिल्ह्यातील जे तालखेड ते माजलगाव रस्ता आहे, हा जो रस्ता पूर्णरित्या पाण्याखाली गेला असल्यामुळे या पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी गेल्या 2.5 ते 3 तासापासून 50 ते 60 नागरिक या पुलाच्या पाण्याच्या जवळ जे आहेत परिसर त्या भागामध्ये अडकलेले आहेत. त्यांच्यापाशी मदत कार्य पोहोचण्याचं काम सध्या सुरू आहे आणि या अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन देखील काही वेळेमध्ये त्या ठिकाणी दाखल होणार आहे. आणि आता सध्या तरी ते जे दृश्य दिसत आहेत ते आपण बघू शकतो की ते पुलाच्या ज्या पाण्यावरून जे आहे पूल जे आहे त्या पुलावरून पाणी वाहत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो या माजलगाव धरणातून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे 11 दरवाजातून त्याचा होताना दिसत आहे स्वरूप.
निश्चितच आकाश, यावर लक्ष ठेवून असा या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.